गरीबाच्या डोक्यावर मोडी पाहिली, या गरीबाची पोर मी उपाशी पाहिली, पण या श्रीमंताच्या घरी, या नंबर दोन वाल्याच्या घरी मी दिवाळी पाहिली. अशी कशी दुनिया चंद्रावर चालली, चंद्रावर चालली. आपण म्हणतो पुढे आलो, कसलं पुढे आलो? एकाच्या महालात फुलताती बागा, दुसऱ्यास धड नाही राहण्यास जागा. हा विरोधाभास पाहिला ना तुम्ही? एकाची महालाची महाल आहे आणि एकाला राहायला जागा नाही. अन्नासाठी फिरतो हा नागवा, मला अन्न द्या, मला अन्न द्या, मला अन्न द्या. गरिबी येते, कोणाची चेष्टा करू नये गरिबी. तुम्हाला असं वाटतं का आपण श्रीमंत होतो? आपल्या बापदादांनी खूप गरिबी सहन केली बरं. आणि गरिबीत राहा, किती श्रीमंत झाले तरी माणसानं जमीन सोडू नये. ज्याला फार आपल्या तरुणाईची मस्ती असेल, आपल्या शिक्षणाचा अहंकार असेल, आपला दावा प्रत्येक कीर्तनात सांगतो त्या तरुणाला, तुझा आदर करू आम्ही, पण तुझ्या हा जो ज्ञानाचा केळा, समाज मान्यतेचा केळा हा वळवळ करतोय ना, तू एकदा पाच सात एकर जमिनीचा सौदा करून दाखव. जशी तुझ्या बापाने कसदार जमीन सांभाळली आहे ना, अन्न घरात असून सुद्धा एक वेळ उपाशी राहायचे लोक. हे वाक्य ऐकलंय आपण, एक वेळ उपाशी राहणं असून राहायचे का? आम्ही खाल्लं तर आमच्या पोरांना काय भेटेल याची चिंता करायची महाराज आपले मायबाप. सत्तर ऐंशी वर्षाचा जो कालावधी आहे ना फौजी साहेब, कष्टानं जगले आपले मायबाप. आपल्याच तरुणाईला कुठून मस्ती आली कळत नाही. किती खर्च करतो आपण, अपेक्षेच्या बाहेर खर्च चाललाय राजू. निदान खर्च त्यानं करावा ज्याची कमाई आहे. आपली कमाई नाही, जमानाभराचा खर्च चाललाय. तीनशे रुपयाचं पेट्रोल बापाचंच गाडीत टाकतो, बापाच्याच पैशाचा दोनशे रुपयाचा झेंडा घेतो, तोच बुलेटला बांधतो, त्याच बापाच्या पैशातली बुलेट गावभर आवाज करत फिरवतो. काय पुरुषार्थ आहे रे? तू तीस वर्षाचा झाला भल्या माणसा.
जरा कष्ट कर, निदान कष्ट करणाऱ्या लोकांकडे पहा. मला नाही वाटत तुमच्या माझ्या एकाही बापाचे पाय चांगले असतील. आपल्या प्रत्येक कीर्तनाला बसलेल्या बापाचे पाय घरी गेल्यावर पहा, ते तुमच्या भावासारखा आहे. विशाल महाराज खोलीच्या आठवणी तुम्हाला तुमच्या बापाचे पाय पाहिल्यावर प्रत्येक बापाच्या पायाला सेवा पडल्या. असा भेगा भेगा शिरा पडले बापाच्या पायाला. साठ वर्षाचा आपला बाप काय मागितलं कोण तरुणाला बापानं? दाखवा एखादा कीर्तनात बसलेला पोरगा. मी साडे अकरा हजार गाव फिरलो, पण महाराष्ट्रातला एक तरुण पोरगा मला असं चित्र अजून माझ्या नजरेला आलं नाही घरात कोण्या की एक तरुण बसलेला आहे. मी त्याच्या घरात अचानक गेलो आणि त्याच्या पायावर त्याच्या बापाची पेरकुंड झालेली, हड्ड्या लागलेले, कष्टाचे बारीक पोटरे झालेले पाय त्याच्या मांडीवर आहे. आणि तो म्हणतोय, बाबा थोडं तेल चोडू का तुमच्या तळपायाला, चोडू का थोडं, तुम्हाला त्रास होत असेल ना बाबा, करू का सेवा तुमची थोडी? नाही दिसलं महाराज चित्र. मी वाट पाहतोय, ज्या दिवशी चित्र दिसेल त्या दिवशी वारकरी संप्रदायाचं कीर्तन करते जे चरणावर लोटांगण घालायला तयार. नाही. कीर्तनाला बसलेल्या तरुणांनो तुम्हाला शरम वाटेल, पण एकदा करून बघा. आपल्या बापाचे पाय उद्या घ्या. अरे आपला बाप आपला आता झोपलेला असेल ना तरी जा आणि चेपू द्या त्याला, रडा त्याच्या पायावर जरा डोकं ठेवून आणि म्हणा, मला पाय दाबू द्या तुमचे, करू द्या सेवा तुमची. आपल्या बापाचे पाय जर आपल्या हातात आले, ते पिरकुंड झालेले पाय प्रत्यक्ष देवाचे पाय असं समजून बापाची सेवा करा. तिथंच देव आहे, तो प्रत्यक्ष नारायणाचं स्वरूप आहे. पिता स्वयंमेव नारायण, माता प्रत्यक्ष लक्ष्मी आपण, ऐसे भावी ज्याचे मन सुपुत्र जर.
हे तुका
प्रत्यक्ष देव आहेत ते, अवघी देवाची स्वरूपे, प्रत्यक्ष देव पहा त्यांच्यात. पाहायला पाहिजे. मला थोडंसं बाजूला जाऊन सांगावं लागलं, पण माफी मागतो आपली, पण एवढी माझी अपेक्षा पूर्ण करा. एखादा बापाचा फोटो टाका ना पाय चेपतानाचा. कोणाच्या अंत्ययात्रेला जाऊनही सेल्फी काढायची तयारी लोकांची. शहीदाच्या अंत्ययात्रेला जाता सेल्फी काढता आणि ती माणसं फेसबुकला अपलोड करतो. मी पाहिलंय, म्हणजे एखादा देशाकरता मेला याकरता माणसं तिथं आलेली नाही, मी तिथं होतो हे समाजाला दाखवायला लोक तिथं गेलेले असतात. इतके खाली यावं आपण वागण्याच्या बाबतीत, कुठे आपली सीमा? साडेबारा वाजता तरुण उठून उठून उभा राहतो आणि टाळ्या वाजवतो साडेबाराला. का रे बाबा का वाजवतोय? विराट कोहलीचं शतक झालं, बरं झालं. साडेबावीस फुटाचं अंतर पळत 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 पार करून विराट कोहलीनं शतक केलं. साठ वर्षाच्या बापाचे कितीतरी शतकं झालेली या बांधावरून त्या बांधावर. कधी केलं रे त्याचं कौतुक? कधी आणलं त्याला चांगलं भारी भारी बनेन, खादीचा कपडा, चांगलं धोतर, चांगली टोपी आणली, दिले त्याच्या हाती हजार रुपये, बाबा हे माझ्या कमाईतले बरं घ्या, राहू द्या तुमच्याजवळ. नाही का वाटत ना. गरिबीचं दुःखच फार वाईट आहे. कबीरजी पोराला चोरी करायला पाठवताय आणि बाहेर रडत आहे. ती धान्याची पोतडी बाहेर आली. कबीर म्हणता, कमाला मला गड्या तुला चोरी करायला नाही रे आवडत आहे सांगायला. किती वाईट प्रसंग आहे. बीजही शुद्ध फळही शुद्ध सांगतोय तुम्हाला, ऐका. बाबा मग काय करू? अरे त्या वाण्याला उठव आणि त्यांना सांग तुमच्या दुकानात चोरी झाली. सांगा आता ही बातमी. गेले कमालजी, बापाला सांगितलं, त्या वाणीवाला सांगितलं, वाणीवा तुमच्या दुकानात चोरी झाली बरं. चोरी झाली म्हणता बरोबर तो वाण्यान काठी घेतली, निघायचा प्रयत्न केला कमाल बाबांनी. त्या छिद्रातून बाहेर, पोतडी बाहेर आली, मुंडकं बाहेर आलं, हात बाहेर आले आणि अवघं शरीरमध्ये राहिलं. छोटंसं बालक कमाल, आणि वरती काठी केली त्या वाण्यानं. अंगात जितकी ताकद होती तितक्या ताकदीनिशी मारायला लागला. पाठीवरचं रक्त तळपायापर्यंत आलं. यातना होत होत्या, दाह होत होता अंगाचा, सहनच नव्हत्या होत्या वेदना. बाबा बाबा आरोळी देत होते कमालजी. बाबा मला असं वाटतं मी मरेन आता, कारण आम्हाला इतकं मारतोय की माझा प्राण नाही वाचेल. त्यापेक्षा बाबा मेलेला प्राण या वाण्याच्या दुकानात पडल्यापेक्षा ना अवघ्या जगाला कमालानं चोरी केली हा संदेश गेल्यापेक्षा तुम्ही काम करता का हो बाबा? काय माझी मान कापून टाका ना आणि घेऊन जा घरी.
घाला ज्ञानोबाऱ्यांना जीव, त्या मुक्ताबाईला जीव. या कमालाचा जीवनाची सार्थकता, याच्या जीवनाची इति कर्तव्यता बाबा कदाचित जगण्यात नाही ती मरण्यात असेल हो. कापून टाका हो बाबा माझी मान. म्हणून तो वारकरी संप्रदायानं म्हटलंय, आदा भगत कबीर और पुरा भगत कमाल, बीजही शुद्ध फळही शुद्ध. विठ्ठला विठ्ठला. खरंच सांगा, पाचवर एकर असेल का तुकोबारायांचं म्हणणं या प्रकरणातलं? पटकन बोला. शंभर टक्के नाही. जर इतकी विसंगती या प्रकरणांमध्ये आपल्याला दिसते तर महाराजांना हे बीज आणि हे फळ सांगायचंच नाही. मग तुम्हाला बीज सांगायचंय कुठलं महाराज? तुम्ही ज्ञानरूपी बीज सांगणार आहे का? ज्ञान पेरायला वैराग्याची भूमी लागते. इथं वैराग्याच्या भूमीचा अत्यंतिक अभाव आहे. बर, मग तुम्हाला सांगायचंय काय? कोणाजवळ वैराग्य आहे? लोक कीर्तनात ऐकतात असं वाटतं बापरे काय चाललंय वा, काय वातावरण झालंय, काय लोकांची भावना कीर्तनात. असं काही नाही. तुम्ही काल्याला पहा, काल्याला काल्याचा अभंग होत नाही तर असे माणसं पळत सुटतात त्या पंक्तीकडे. विचित्र पाहिलं की असं वाटतं अरे काही शिस्त, काही तारतम्य, काही पद्धत. बरं, ज्यांच्या अंगात ताकद नाही ती माणसं. मी त्या गर्दीत पाहिलं चार पाचशे लोकांमध्ये एक सडपातळ लागलं पळायला, पळता पळता पडला खाली, त्याच्या अंगावरून माणसं, हो मेलो रे बाप्पा, हो रे गेलो रे. कशाला कोणी ऐकेल? अरे वाचवा, अरे मेलो, तो बेशुद्ध पडला खाली. आम्ही त्याला उचलून दवाखान्यात घेऊन गेलो. शुद्ध हरवले का डॉक्टरनी त्याचा हात उचलला, डॉक्टरनी त्याचा हात गेला, म्हटलं हात जाऊ द्या गेला तर आम्ही त्याला अकोल्याला घेऊन जातो, तुम्ही त्याला शुद्धीवर आणा. डॉक्टरांनी त्याला इंजेक्शन दिलं आणि त्यानं थोडे थोडे डोळे उघडायला सुरुवात केली. मी उभाच होतो पुढे, त्यानं मला पाहिलं, महाराज पहिली पंगत उठली का? हो, अवघड आहे महाराज लोकांचं, तारतम्य नाही समाजाला जगायचे.